तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल या मशीनमध्ये काय काढताय, तर मित्रांनो सगळं सांगतो, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मग
कशी आहे public, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपण चाललोय मशीन घेऊन आपलं भात काढायला, कारण की आपण भात कापून तसंच उडवा रचून ठेवला तर नाही, तेच आपण आज काढायला चाललोय. तर मग चला, मग काय आलतो आपल्या आवनाकडे ट्रॅक्टर घेऊन मित्रांनो. तर हा भाताचा उडवा आहे, तो पूर्ण काढायचा आहे का नाही, त्याच्यामुळं आपण मशीन घेऊन आलोय. तर मग चला आता मशीन बिशीन लावू. मग काय आपण मशीन बिशीन तर मित्रांनो उडव्याच्या बाजूला सेट केले. तर मग चला आता भात काढायला चालू करू. मी वरती चढलोय का नाही, चार पाचच पेंडे टांगले मित्रांनो मशीनमध्ये, आणि मशीनला काय तर झालंय. मग काय केली मशीन चालू आणि मी पेंडे टाकायला होतो का नाही इकडे वरती उड्या वरती द्यायला होतो. मग काय मित्रांनो आपलं एवढंच भात राहिलंय काढायचं. एवढं भात काढायला मित्रांनो डायरेक्ट एक तास लागलाय का नाही. तर मग आता थोड्या वेळात होईलच, फुलका काना बिकाना नाकात बिकात जातोय का नाही, उद्याडा सर्दी होईल मला. तर मित्रांनो आपल्या पूर्ण आवनाचं भात एवढ्या गोण्या भरल्या मित्रांनो, तर किती पैसे होतील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो मग असे आपलं मशीन का चालत नव्हतं, कारण की आपण उताराला ट्रॅ ट्रॅक्टर लावली ती का नाही, त्याच्यामुळं भातच मागं निघत नव्हतं, त्याच्यामुळं मशीन बंद केली ती का नाही. आणि एवढं भात काढून काढून फुल जाम झालतो का नाही, ते भात लय दिवसाचं होतं उडवाराचे, त्याच्यामुळे फुल नाकात नाही तोंडात. मग आपल्या गोण्या भरून झाले मित्रांनो. तर मग चला आता सुतळीनं बांधू का नाही. इकडे आपलं पूर्ण मित्रांनो गोण्या बिण्या बांधू झाले आणि तिथं रचून ठेवलं की नाही. मी आलो इकडे सावलीला बसायला. दुपारचे तीन वाजत आले मित्रांनो, आणि आता आपण चाललोय घरी, कारण की भात काढून काढून फुल भूक लागली का नाही.
आपण.
जेवण करून आलोय मित्रांनो, आणि घरून ट्रॅक्टर पण घेऊन आलो. आपल्याला हे सगळे गोणे घेऊन जायचं का नाही. मग काय टाकल्या ट्रॅक्टरीत गोण्या आणि डायरेक्ट घेऊन निघालो का नाही घरी. तर मग मित्रांनो ब्लॉग आपला कसा होता कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा.